श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या क्षणाला तुम्ही ही कथा शांतपणे ऐकली तर कितीही भयंकर चिंता, दुःख, संकट असलं तरी स्वामींच्या कृपेने ते नाहीसे होतात. मनुष्याचे पाप नष्ट होतात, दारिद्र्य नाहीसे होते आणि आयुष्यात आनंद, समाधान आणि समृद्धी येते. म्हणून ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, यात तुमचं कल्याण दडले. शेवटपर्यंत नक्की ऐका, यात तुमचं कल्याण दडले. सुरुवात करण्यापूर्वी भक्तिभावाने स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये. एक भक्त अनेक वर्ष आपल्या गुरूंच्या आश्रमात येत असे, प्रवचन ऐकत असे, सेवा करत असे, ध्यान धारणा करत असे. पण इतकं सगळं करूनही त्याला वाटे की आपल्या आयुष्यात फारसा बदल झालेला नाही. तो नेहमी विचार करायचा, मी एवढी साधना करतो, एवढं श्रम करतो, तरी माझ्यात आध्यात्मिक परिवर्तन का होत नाही? शेवटी त्यानं ठरवलं, याचं खरं उत्तर माझे गुरुच देऊ शकतात. तो गुरूंच्या चरणी गेला. गुरूंनी प्रेमाने विचारलं, बाळा काय झाले? तो भक्त म्हणाला, गुरुदेव, मला दीक्षा घेऊन 20 वर्ष झाली. मी नित्य प्रत्येक दिवस साधना, सेवा, प्रवचन हे सगळं काही केलं, पण आजही मी आतून रिकामा वाटतो. आयुष्य हातातून निसटत चाललंय, केस पांढरे झालेत, मी प्रयत्न करून थकलो आहे. माझं आयुष्य असंच व्यर्थ जाणार आहे का? गुरु स्मितहास्य करून म्हणाले, बाळा, तुला सत्य कळण्यासाठी अजून थोडा काळ जावा लागेल. 2 वर्षांनी तुला हे उमगेल. असं म्हणून गुरूंनी त्याला दाण्यांनी भरलेली टोपली दिली आणि सांगितलं, हे दाणे तू जमिनीत तेव्हाच टाक जेव्हा 3 दिवस सतत पाऊस पडेल. तो भक्त टोपली घेऊन घरी गेला. दिवस गेले, महिने गेले, पण 3 दिवस अखंड पाऊस पडेना. कधी 1 दिवस पाऊस, कधी 1.5 दिवस, पण 3 दिवसाचा पाऊस काही झाला नाही. शेवटी एका वर्षी काळे ढग दाटून आले आणि 3 दिवस सलग मुसळधार पाऊस पडला. भक्ताच्या मनात आनंद उचमळून आला. त्याने लगेच गुरुनी दिलेल्या बिया जमिनीत पेरल्या. काही महिन्यात झाडं उगवली. त्यानंतर त्यावर सुंदर फुलं आली. त्या फुलांचा सुवास इतका पसरला की मधमाशा, फुलपाखरे, लोक दूरवरून ते पाहायला येऊ लागली. लोकांनी त्याची स्तुती केली. त्याला बक्षिसं मिळाली, संपत्ती मिळाली, मान सन्मान वाढला. तो आनंदी झाला. पण हळूहळू ऋतू बदलला. उन्हाळा आला. फुलं कोमेजून शेती उद्ध्वस्त झाली. लोक येणं बंद झालं. वर्षभरानंतर तो पुन्हा गुरूंकडे गेला. गुरूंनी त्याला पुन्हा एक टोपली दिली आणि सांगितलं, पुन्हा 3 दिवस पाऊस होईपर्यंत थांब. यावेळी पाऊस झाला, पण जमिनीचा वरचा थर वाहून गेला. तरी त्याने मेहनतीने बिया पेरलं. यावेळी मात्र फुलं न येता मिरच्यांची झाडं उगवली. सुरुवातीला त्याला वाटलं कदाचित यात काही चांगलं लपलेलं असेल, पण जसजशा मिरच्या पिकल्या त्याचा तिखटपणा वाऱ्यात मिसळून लोकांना त्रास होऊ लागला. डोळे, घसा जळू लागले. लोक त्याचा तिरस्कार करू लागले. परिसर रिकामा झाला. भक्त स्वतःही त्रस्त झाला.
शेवटी वर्ष पूर्ण झाल्यावर तो गुरूंना भेटला. त्याला काही सांगावंसं वाटलं, पण गुरूंनी आधीच त्याच्या मनातलं ओळखलं. गुरु म्हणाले, बाळा, तुला उमजलं का? हे सगळं तू केलं नाहीस. ना बियाणं तुझं, ना माती तुझी, ना पाऊस तू पाडलास, ना जीवनाचा श्वास तू दिलास. तरी तू नेहमी म्हणतोस हे माझं आहे, मी केलं आहे. हेच तुझ्या दुःखाचं मूळ कारण आहे. ते पुढे म्हणाले, तू जन्माला आला त्यावेळेस रिकाम्या हातानं आला होतास. नाव लोकांनी दिलं, आई वडिलांनी वाढवलं. तुझं अस्तित्व हे तुझ्या अहंकारामुळे, मीपणामुळे निर्माण झाले. सत्य म्हणजे तू आहेसच नाही. जे काही घडलंय ते परमेश्वराच्या इच्छेने घडतंय. अहंकार सोड आणि जाणून घे, तू आधीपासूनच मुक्त आहेस. गुरूंचे हे शब्द ऐकून तो शिष्य ध्यानात तल्लीन झाला आणि मुक्त झाला. भक्तांनो, या कथेतून आपण हे शिकतो की मी, माझं, माझ्याकडून झालं असं समजणं हेच दुःखाचं मूळ आहे. सर्व काही ईश्वराच्या कृपेनं आहे. आपण फक्त त्याला शरण जाणं आवश्यक आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो हीच प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ.